नोकरीनिमित्ताने आपले शेतकरी कुटुंबातील युवक मोठमोठ्या शहरांमध्ये जातात, पण त्यांना शेती करायची असते आणि शहरामध्ये ती जागा तेवढी उपलब्ध नसते. म्हणून ते ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणचा जो टेरेस आहे, टेरेसवर अशा प्रकारचा प्रकल्प तयार करू शकतात. विषमुक्त भाजीपाला आपण मिळवू शकतो. नमस्कार, मी गोपाळ बापूराव कोकाटे. माझं मूळगाव दाभाडा, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. या ठिकाणी आमची शेती आहे, बागायती शेती आहे आणि नोकरीच्या निमित्ताने मी पुण्यात आलो आणि पुण्यात मग नोकरी करत असताना लहानपणी आम्ही जी काही शेती केलेली आहे किंवा शेतीत काम केलेलं आहे ती खुमखुमी कुठेतरी बाहेर पडली आणि मग असा निर्णय घेतला की या ठिकाणी शेती कशी करायची, ते शक्य नव्हतं. म्हणून मग अनायासे आम्हाला भरपूर टेरेस लाभलेला आहे, खाली पण काही थोडीशी मोकळी जागा आहे आणि मग आम्ही या ठिकाणी सेंद्रिय शेती असा भाग चालू केला. किचन वेस्ट त्याच्यापासून आम्ही खत तयार करतो आणि जास्तीत जास्त खताचा वापर या ठिकाणी आम्ही केलेला आहे. वांगी, टोमॅटो, कारली, तोंडली, दोडका, कढीपत्ता, कोथिंबीर, पालक उत्पादन करतो आणि आम्ही आजच्या रोजच्या व्यवहारात ते आम्ही वापरतो. झाडांचा पाला किंवा किचन वेस्ट कुजवतो आणि त्याचं खत तयार करतो आणि त्या खताचा वापर आम्ही इथल्या बागेसाठी करतो. त्याचाच वापर याच्यासाठी केला, गार्डनसाठी केला तर निश्चितच आपली प्रकृती पण चांगली राहील आणि आपल्याला सेंद्रिय भाजीपाला खायला मिळेल. हल्ली बाजारामध्ये मिळणाऱ्या ज्या फळभाज्या किंवा भाजीपाला आहे तो रसायनमुक्त नसतो, त्याच्यामध्ये भरपूर रासायनिक फवारणी केलेली असते आणि ह्या निमित्ताने या ठिकाणी मी सेंद्रिय पद्धतीने एक छोटीशी शेती करतो. त्यानिमित्तानं आम्हाला सेंद्रिय फळभाज्या किंवा पालेभाज्या किंवा भाजीपाला या ठिकाणी आम्हाला खायला मिळतो.